समोर येणाऱ्या विद्यार्थ्यांचे कृपया तुम्ही टाळ्या वाजवून स्वागत करावे. यानंतर नव्या सावके हिने तयार राहावे.
नमस्कार, माझं नाव पठाण इझान YarKhan Imran YarKhan आहे. मी इयत्ता पाचवी ब या वर्गात शिकतो. आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे. स्त्रियांच्या शिक्षणाचे उघडले जिने दार, स्त्रियांच्या शिक्षणाचे उघडले जिने दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते व त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुलेला लिहायला वाचायला शिकविले. त्यांनी भारतात त्यांनी भारतात पुणे येथे महिलांची पहिली शाळा सुरू केली. त्यांच्यामुळे आज कित्येक महिला शिक्षण घेऊन मोठ्या पदावर आहे. जसे की पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, सध्याचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पहिली अंतरिक्ष महिला किरण बेदी, ते कल्पना चावला, पहिली I P S Kiran Bedi, पहिली मुस्लिम महिला शिक्षिका फातेमा शेख, तसेच आपल्या शाळेतील माझी आई Sabiha teacher, Raut madam, Gadekar teacher, Chavan teacher, Pawar teacher, ज्या मॅडमचे नाव घ्यायचे राहिले ते सर्व मॅडम, हे सर्व त्यांच्यामुळे शिक्षण घेऊन आज मोठ्या पदावर आहे. आपल्या शाळेतील जे मुली शिक्षण घेत आहे ते त्यांच्यामुळे शक्य झाले आहे. आज तीन जानेवारी आपण बालिका दिन म्हणून साजरी करतो. त्यांचे कार्य आणि विचार आपल्याला नेहमी प्रेरणा देतात. ते आजही त्यांच्या कार्याच्या रूपाने आणि विचाराच्या रूपाने अस्तित्वात आहे. मला इथे बोलण्याची संधी दिली व आपण ऐकून घेतले त्याबद्दल मनपूर्वक आभार. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.